का गोल्या डॉक्टर, धन्यवाद. चला बाय बाय. हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉगमध्ये, तुमचं स्वागत करतो ना. मित्रांनो, आता मी इथे आलो आहे, आमच्या नांदप गावातून दिंडी निघालेली आहे पालखी ज्ञानेश्वर माऊलींची. आणि ही पालखी म्हणजे 2003 पासून चालू केलेली आहे मोतीराम बाबा महाराज शेलार यांनी. आणि आता ती पालखी पुढे नेण्याचं काम आपलं जीवन मोतीराम शेलार महाराज हे करतात ना. आणि त्यांना अनेक गावकरी आमच्या गावातले आणि आजूबाजूच्या गावातले साथ देतात. आणि पहिल्यापासून आपला नांदप गावातली भजनी मंडळी असो आणि इतर मंडळी असो, त्यांनी आणि पूर्ण आजूबाजूच्या परिसरातील गावातल्यांनी खूप साथ दिलेली आहे. आणि अजूनपर्यंत ही पालखी सोहळा चांगल्या रीतीने चाललेला आहे. आणि आता तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला, तुम्ही बोलत असाल हा सकाळपासून का नाही आला. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, छोट्या मोठ्या व्हिडिओ घेतो, त्या एडिट करण्यासाठी पूर्ण रात्र रात्र जातं आणि डोळ्याला झोप नसते. मग 5-6 वाजता झोपतो, मग सकाळी उठू नाही शकलो. आणि तसंच आपलं थोडाफार शेतीचं काम पण चालू आहे ना, प्लस त्याच्यात आपल्याला थोडाफार धंदा पण करायला लागतं, रिक्षावरती असतो स्वतः, आपण जास्त मोठा माणूस नाही, मग त्याच्यासाठी त्या गोष्टी पण लक्ष द्यायला लागतं. आणि मी एक स्वतः म्हणजे मालकरी आहे, पण मी नाही जाऊ शकलो, म्हणजे आता जाऊ शकत, थोडेफार आपल्या पण अंगावरती जबाबदारी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्या. आणि माझ्या माऊलीची कृपा झाली तर नेक्स्ट टाईम पुढे जाऊन मी नक्कीच दरवर्षी जाण्याचा प्रयत्न करीन, 7च्या 7 दिवस. पण आता तुम्ही थोडाफार समजून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, चला आता तुम्हाला मी दाखवतो तुम्हाला, दिंडी आली आपली. आता आम्ही बहुतेक मुरबाडच्या आसपास दिंडी आलेली आहे, ती तुम्हाला शूट दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये टिकून राहा ना. बाकीची थोडीफार माहिती जमली तर नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करीन, तुम्हाला आवडेल. काही थोडाफार चुकलं तर समजून घ्या आणि कमेंट करा. चला तर मित्रांनो, फायनली दिंडी भेटलेली आहे आपल्याला. आणि या बघा चिमुकल्या एकत्र आलेल्या आहेत. जरा झोपलेलो, चल.
पांडुरंग एकनाथ घरी रामकृष्ण रामकृष्ण हरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी पंढरीचा पांडुरंग हरी पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी.
चेत नाही नामे तरित व्यर्थ.
नामासी विन्मुख तो नर पापया.
विन धावयान
कोण अंतरिमे
भूत माझा जळतील पापे जन्मांतरीचे.
जळतील पापे जन्मांतरीचे.
न लागती सायास जावे वनांतरा, न लागती सायास जावे वनांतरा.
या विना अनेक असा पैसाधन
वाहत सयान विठोबाचे.
विठोबाचे.
हे न लागती सायास जावे वनांतरा, न लागती सायास जावे वनांतरा.
फायनली मित्रांनो मुरबाडमधून पोहोचलेलो आहे. तर आमचा बाबू बघा आणि इथं पालखी घेऊन आम्ही थांबलोय. आता एक मावशी येते, मावशी दर्शन घ्यायला आलेली आहे, तर मावशीला येऊ द्या. मावशी गाड्या बघून या, येऊ द्या झाला आता. चला रे, चला माऊली. तर फायनली मित्रांनो पहिल्या वस्ती होणार आहे तिथं आपण पोहोचलेलो आहे मुरबाडमध्ये. तिथे माता मंदिर आहे, तुम्ही बघू शकता मंदिर.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे.
जिजुदा.
तर मित्रांनो फायनली मंदिरामध्ये आपली पालखी आलेली आहे. तर मित्रांनो आता आपली पालखी संतोषी माता मंदिरमध्ये प्रस्थान झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो माता मंदिर आणि
अर्जुन शेलकेचा माताजी
हा इकडे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपली पहिली वस्ती आहे आणि इथे पालखीचं प्रस्थान केलेलं आहे. चला बाबा बाहेर, बाबा प्रसाद देतात द्या.
फोटो काढून घ्या आमच्या.
<laughs> अख्खी व्हिडिओज घेतले बाबा.
तर मित्रांनो आमचा वाघ भेटलेला आहे. वाघ दिंडीला चालून खूप थकलेला, तो टेम्पून बसून आलता ना, टेम्पून बघून बसून शर्यती बघत होता. आता उद्या अख्खा दिवस पालखी सांभाळायला त्यांच्याकडे द्यायची आहे ना. तुम्ही बघू शकता इकडं थकलेली लोका किती बसलेत आणि एकत्र बसून आनंद घेतात. तर मित्रांनो दिंडीमध्ये हाच तो प्रेम असतो, जो कुठल्या जातीचा, धर्माचा, कुठल्या गावाचा सुद्धा माणूस असतो, पण इथं आल्यानंतर पूर्ण एकत्र होऊन जातात आणि असा खाऊ वाटून खातात. पण ह्यो पोऱ्या गपचूप खातं, त्याच्याकडनं मी घेतलेलं आहे. <laughs> बाबा कसे आहेत?
बरे बाळा, बरे बरे.
कसा वाटला आजचा दिवस? आजचा दिवस कसा गेला चालून, कसा वाटला?
मस्त मस्त मस्त, आनंदी आनंद, आनंदी आनंद.
एकदम आनंदी आनंद. बाबा तुम्हाला कसा वाटला आज चालून?
मला पण एकदम चांगला वाटला सगळं.
ना बाबा तुम्हाला? बाबांनी बॅग तर खांद्यावर काढून ठेवायची ना बाबा, का पाटण दुखल ना.
बोला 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 बोला, चांगला गेला का थोडा त्रास झाला, काय झाला?
ना आमचा मेन काका, काका शिवाय कोणत्या याच्यात मजाच नसतं.
गोष्टी होत म्हणजे
काकाचं दोन डायलॉग पडलंच पाहिजेत. <laughs> आमचा मेन भजनी मंडळ मधला गायक ना, त्याच्या आवाजाला एवढी गोडी आहे, तुम्ही तर ज्यांना माहिती त्यांनाच माहिती आहे. एवढी गोडी म्हणजे ऐकावंसंच वाटतं ना. प्रत्येक हरिपाठाला बोला, कशाला बोला, तो नसला ना आम्हाला मजा येतच नाही. त्याच्या आवाजातच एक वेगळी कला आहे ना, जादू आहे ती त्याला जन्मापासूनच भेटलेली आहे.
आता एक आवाज झालाच पाहिजे. एक आवाज, एक आवाज, एक आवाज, एक आवाज.
आता तुझा तुझा काम करजा भाऊ, टाटा. चला रे बरोबर.
गुटखा खाल्ले म्हणून का?
<laughs> यो बघा बुब्बू. मित्रांनो एवढं वय होऊन सुद्धा आमची आई वारी करत आणि चालतं, पण सकाळी पायात पाय गुंतून अडकून पडली तर मुरबाडमधूनच आम्ही आलोय आणि आईला आणला आता दवाखान्यात.
बरी पोरं माझी सेवा करतात.
नाही हो आई, तुम्ही आपली एवढी सेवा करता आपल्या दिंडीची, आम्ही नाही का करू शकत. तर मित्रांनो आमच्या आईच्या पेन किलरचं इंजेक्शन दिले, आई आता बरं वाटतं ना?
हा, बरं वाटतं.
मित्रांनो सकाळी आलो नाही म्हणून थोडा लेट झालो. आई मला आता भेटले, आईच्या पाय भरून घेता.
हा, माझा शिष्य आहे हो का.
चला आईला घेऊन आई आता चप्पल घाल.
माझी पोरं सेवा करतात बाबा.
तर लागला ना म्हणून नाही मी जाण नाही एकटा जाण. वहिनी टेन्शन नको घ्याव, जाणे एकटाच. घेतले का गोळ्या डॉक्टर? धन्यवाद. चला बाय बाय. तर मित्रांनो सांगायला अतिशय दुःख वाटतं का मी स्वतः नाही जाणार, पण माझे हे छोटे छोटे वारकरी जाणार आहेत. मी नक्कीच तिकडे जसं जाण्यासाठी वेळ भेटेल आणि थोडीफार कामं आहेत तसं मी वेळ काढून जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपल्या या छोट्या वारकऱ्यांना मी बाय बाय बोलतो. चला मित्रांनो भेटू आता नेक्स्ट व्लॉगमधील. तर आजचा दिवस असा गेला आपल्या वारकरी संप्रदायाचा दिंडीचा. चला बाय बाय.
बाय.
परी बाय बोल. चला.
बाय.